हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त रहा, स्वस्थ रहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. मुले जे आहे सकाळी लवकरच उठलेली होती आणि लाडू आणि शार्वी जे आहे सायकल खेळत होती आणि बाकीची जी मुलं आहे तिकडं बघा, माझ्या काकीचं घर आहे तिकडे ती मुले खेळत होती. ते त्यांचे तर जे आहे कुत्र्याची पिल्लं आहे ती तिथं खेळत होती.
दाजीने व्हिडिओ पाठवते. हांतरुणातून उठले आणि खादाडायला बसले. हे बघा, हांतरुणातून उठले, खादाडायला बसले.
हा ना, रात्री जेवायलाच दिलं नाही. हिनीच सगळं आमच्या वाट्याचं खाल्लं, मग आम्ही काय खाणार? मग काय करणार?
शिवांश आणि वरद जो आहे तो उठल्या उठल्या बाहेर गेलेले होतं आणि सकाळपासून मुलं जी आहे बाहेरच खेळत होती. इथे जे आहे कुत्र्याची पिल्लं आहेत, तर त्या कुत्र्याच्या पिल्लांबरोबरच मुलं खेळत होती, तर त्यांना छान वाटत होतं. त्यानंतर जे आहे आम्ही सर्व काही आवरून वगैरे घेतला. तर इथं आजी जी आहे आमच्याशी बोलत होती की आता खूप वय झालेलं आहे, तिला चालायला वगैरे जास्त काही जमत नाही, तरी पण ती सगळं तिचं स्वतः करते. आंघोळ, साडी वगैरे घालणं सगळं काही ती तिचं स्वतःच करते. अजूनही तिला व्यवस्थित दिसतं, ऐकायला वगैरे येतं. तिचं वय सध्या 85 आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळं आवरून घेतलं.
इथं ऑफिसचं काम करते माझं आणि आई आणि ताई माझी बॅग भरतात.
चांगला कामाला लावतो आम्हाला बस.
मी ऑफिसचं काम करते ना.
हो, म्हणूनच.
महत्वाचं काम करते.
ते काय ठेवू का?
नाही. काय शार्वीचं ना? हा, राहू दे, पॅन्ट राहू दे ना तिची एक वर. बाकीचं घड्या घालून भरून ठेव.
इथं जे आहे आई आणि ताई दोघीही बॅग आवरत होत्या, कारण लग्नासाठीचे जे कपडे आणलेले होते त्याचा पसारा आणि ह्या कपड्यांचा पसारा खूप झालेला होता, त्यामुळे त्या दोघीजणी बॅग आवरत होत्या. त्यानंतर आम्ही सगळं काही आवरल्यानंतर नाश्ता वगैरे केला, कारण माझ्या मैत्रिणी येणार होत्या.
हाय करा, हाय.
व्हिडिओ केलाय का चालू?
नाही.
आपण खरंच होते, पोरं बाहेर हिंडतात, खेळतात ते.
मला काजल मध्ये हॉटेलमध्ये जायचं ना, मला अगं एवढी पाच सहा पोरं घेऊन कुठं हॉटेलमध्ये जाते?
ज्याच्या तर सुरू झाले पार्टी. 100 सबस्क्रायबर झाले माझे, मला पार्टी करायची. इथं मम्मीचे 1000 झाले तरी मम्मीने केले नाही आणि ह्याची घाई.
आपण काय करू नेक्स्ट टाइम?
माझ्या पोरीचं पण गावाला जाता येतं हो इथं मम्मी बर्गर येऊ तिथं पिझ्झा म्हणलं असं दोन पाव गरम करते देतील खायला.
देतील खायला.
त्याच्यात काय टोमॅटो असतो, काकडी असते, काय खातो.
आपण आम्ही बर्गर करतो घरी, पिझ्झा घरी बनवतो, तर ते पोरांचं
बाहेरचं खाण्याचं असतं.
हो.
खरं तर आमचा बाहेर जाण्याचाच प्लॅन होता, पण मुलांमुळं आम्हाला काही पॉसिबल होत नाही, कारण मुले खूप बाहेर गेले की खूप गोंधळ घालतात आणि त्यात शार्वीलाही नाही नेऊ शकत, ती एका जागी शांत बसत नाही आहे. 2 वर्षांनी भेटलेलं होतं. शार्वी जेव्हा झाली तेव्हा मला या दोघीजणी भेटायला आलेल्या होत्या, परंतु तेव्हा माझ्या बहिणीची आणि त्यांची जी आहे भेट झालेली नव्हती. ह्याही माझ्या बहिणीला तब्बल 12 वर्षांनी भेटतात, तिच्या एंगेजमेंटला आलेल्या होत्या. त्यानंतर आता डायरेक्ट 12 वर्षांनी जे आहे भेट झालेली आहे ह्यांची. त्यामुळे जे आहे खूप साऱ्या अशा गप्पा चाललेल्या होत्या. तर आमचंही नेहमी असंच होतं की जेव्हाही आम्ही भेटतो तर खूप साऱ्या गप्पा, खूप साऱ्या आठवणी आणि खूप सारे जे आहे आम्ही सोबत घालवलेले क्षण आठवतात. प्रत्येकजण जे आहे ते आपापल्या कामात असतात आणि माहेरी आल्यानंतर आम्ही सगळेजण असं कधीतरी भेटतो, त्यामुळे छान वाटतं सगळ्या.
बोल की आता. आता नाही बोलणार, आता व्हिडिओ चालू झाल्यामुळे नाही बोलणार.
हा जा बघ,
हा
म्हणजे बाहेर बाहेर खेळायला सोडलं ना मुलांना, मुलांमध्ये खेळते ती सायकल वगैरे असं, मुलींमध्ये खेळते असं.
पाऊस बघ, गारा येतात का बघ.
सगळे का तेच आहे.
तुमच्या इथं असतील ना पण मुलं असे खेळायला?
आहेत भरपूर आहेत.
ह्या माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी आहे, जेव्हापासून आम्हाला कळतंय तेव्हापासून.
एकाच शाळेत, एकाच कॉलेजमध्ये.
हा, एका शाळेत बालवाडीपासून, हा जेव्हापासून कळतंय तेव्हापासूनच.
बालवाडीपासून हो, पहिलीपासून तिसरी पाचवी हो.
मला तर कधी चौथीपासून आठवत असं नाही ना, तिसरी चौथीपासून एकत्र असलेलं है ना.
सगळी भिजली. जोरात पाऊस आला, सगळी भिजतात ते.
चला जाऊ बाहेर. शार्वी, आईला भिजवा.
जा बे.
शार्वी, जिगली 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 जिगली.
जा बे. मोठं भिजायचं नाही ना भिजायचं.
बया.
ये ये गं, बोलवते तुला.
जेवण झाल्यानंतर आम्ही जे आहे गप्पाच मारत बसलो होतो, तेवढ्यात पाऊस आलेला होता. आणि फक्त तुम्ही शार्वी जी आहे पावसात कशी भिजत होती आणि मुलं जी आहे तीही पावसात भिजत होती. सगळी मुलं जी आहे तिथं माझ्या चुलतीच्या घरी जे होती तिथं म्हणजे ते दिवसभर तिथंच असतात, कारण त्यांच्या इथं मांजरे आणि कुत्रे आहेत, तर त्यांना तिथं जायला खूप आवडतं. त्यामुळे मुले जे आहेत तिथंच त्यांच्या तिथंच भिजत होती. शार्वी आम्ही इकडे भिजत होतो. तर मस्तपैकी छानसा असा उकाड्यानंतरचा जो आहे छान असा पाऊस आलेला होता. छान वाटत होतं एवढ्या दिवसानंतर जे आहे पाऊस आलेला होता. शार्वी खूप एन्जॉय करत होती, कारण तिला पण खूप छान वाटत होतं. आणि मुले पाहू शकता पलीकडे जे आहे माझ्या काकीच्या घराच्या तिथं मुले खेळत होती. मुलेही मस्त छान एन्जॉय करत होती. मग आणि आम्ही मैत्रिणीही मग छान असा पाऊस एन्जॉय केला.
चला भिजायचं आपण पण. हा, आता मस्त आला.
असा अचानक आलेला पाऊस आम्ही खूप एन्जॉय केला. मैत्रिणींसोबत जी काही धमाल केली आहे ती अविस्मरणीय आहे. ही जी आहे आम्ही सगळेजण पावसात भिजलो हे आता आमच्या सदैव लक्षात राहील. आणि इवन आपलं शाळेतले मैत्रिणी असो, कॉलेजचे असो, त्यांच्यासोबत जे आपण घालवलेले क्षण असतात ते आपण कधीच विसरू शकत नाही. आणि माहेरवासनी ज्या असतात त्यांना कसं असतं, जेव्हा आपण माहेराला जाऊ तेव्हाच मैत्रिणींना भेटायला मिळतं. तेही खरंच आहे, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या गावी असतं. कारण प्रत्येकांचं जे आहे एकदा का संसार चालू झाला तर भेटणं खूप कमी होतं. आणि म्हणून जे आहे आम्ही माहेरी गेल्यानंतर आवर्जून मैत्रिणींना भेटतो. त्यानंतर त्या घरी गेल्या आणि इथे पहा संध्याकाळ झालेली होती आणि आजीही तिच्या मैत्रिणीबरोबर गप्पा मारत होती. मैत्रीण पाहिजे तर त्यांच्याही गप्पा चाललेल्या होत्या. आणि पाऊस पडून गेल्यानंतर इथे पहा छान असं मोकळं आकाश झालेलं होतं. किती छान असा चंद्रोदय दिसत होता. गावामध्ये पूर्ण जी आहे लाईट गेलेली होती, लोड शेडिंग होतं, त्यामुळे आम्ही सगळेजण जे आहे खूप गरम होत होतो म्हणून बाहेर बसलेलो होतो. इन्व्हर्टर आहे इथे, परंतु खूप वेळची अशी लाईट गेल्यामुळे इन्व्हर्टर हे जे आहे डीम झालेला होता आणि मुलेही गरम होत असल्यामुळे बाहेर बसलेली होती. तर पाहू शकता सगळीकडे जे आहे किती अंधार आहे रात्रीचा. आणि रात्रीचे हे जे आहे वाजलेले साधारणतः 11, 11:30 वाजलेले असेल, तरीही लाईट आलेली नव्हती. त्यामुळं सगळेजण जे आहे जागेच होते. सगळ्यांना एकच चिंता होती की आता लाईट कधी येणार म्हणून. तर असा छानसा दिवस गेला. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल.